सर्व दुखणे कमी करणारे पन्नास घरगुती उपाय—उतारवयात सुखी आणि निरोगी राहण्यासाठी या उत्तम पन्नास सूचना नक्की जाणून घ्या. मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात एक टप्पा असा येतो की जिथे शरीर हळूहळू बदलायला लागते. माणूस जसजसा चाळीशीकडे वाटचाल करतो, तसतसे त्याला जाणवते की तरुणपणी सहज घडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी आता शरीर आधीसारखे साथ देत नाही. वयाच्या चाळीशीनंतर शरीराची झीज, थकवा, हाडांची कमतरता, ऊर्जा कमी होणे यासारखे बदल हे निसर्गाने घडवलेले सत्य असतात. पण या बदलांना आपण योग्य पद्धतीने
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
सांभाळले तर उतारवय सुद्धा तंदुरुस्त, शांत आणि आनंदी जाऊ शकते. म्हणूनच आज आपण अशा जीवनशैलीविषयी बोलणार आहोत जी वय वाढल्यानंतर शरीराची ताकद, हाडांची मजबूती आणि मानसिक स्थैर्य टिकवून ठेवण्यास मदत करेल. चाळीस वर्ष ओलांडल्यानंतर शरीरातील महत्त्वाचा घटक म्हणजे कॅल्शियम कमी होऊ लागते. हाडांची ताकद मुख्यत्वे कॅल्शियमवर अवलंबून असल्याने हे घटते प्रमाण शरीराला त्रासदायक होऊ शकते. हाडे कमकुवत होणे, सांधेदुखी वाढणे, सहज थकवा येणे, पायात गोळे येणे, पाठदुखी, चक्कर येणे अशा समस्या सुरू होऊ शकतात. पण हे सर्व टाळणे पूर्णतः आपल्या हातात असते. जर आपण योग्य पद्धतीने शरीराची काळजी घेतली तर वय वाढल्यावरही शरीर उत्साही राहू शकते. बहुतांश लोक चाळीशी नंतर कॅल्शियमच्या गोळ्या खाणे सुरू करतात. पण अनेकदा त्या गोळ्या शरीरात नीट पचत नाहीत किंवा शोषल्या जात नाहीत आणि जसाच्या तशा बाहेर पडतात. याचे कारण कॅल्शियमपेक्षा अधिक महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन डी शरीरात कमी असतो. कॅल्शियम शरीरात टिकून राहण्यासाठी व्हिटॅमिन डी आवश्यक असते. हे व्हिटॅमिनच कॅल्शियमचे शोषण घडवते. म्हणूनच तुम्ही कितीही महागड्या कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या तरी शरीरात व्हिटॅमिन डी नसले तर त्याचा फायदा मिळत नाही. त्यामुळे शरीरात व्हिटॅमिन डीची पातळी योग्य ठेवणे हे पहिलं पाऊल आहे आणि हे करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे रोज थोडा सूर्यप्रकाश घेणे. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर अंदाजे दहा ते पंधरा मिनिटे मोकळ्या अंगाने सूर्यप्रकाशात उभे राहिले तरी शरीरामध्ये नैसर्गिकरित्या आवश्यक व्हिटॅमिन डी तयार होऊ लागते. हे साधं, मोफत आणि कोणत्याही औषधांपेक्षा प्रभावी आहे. याशिवाय शरीरातील कॅल्शियम वाढवण्यासाठी काही अन्नपदार्थ अतिशय उपयुक्त ठरतात. तीळ ही अशीच एक गोष्ट. काळे किंवा पांढरे तीळ अगदी कमी प्रमाणातही शरीरात कॅल्शियम वाढवण्यासाठी मदत करतात. त्यामध्ये नैसर्गिक कॅल्शियम प्रचंड प्रमाणात असते आणि ते शरीर सहजतेने शोषून घेतं.
पेरू आणि टोमॅटो हे देखील कॅल्शियमसाठी फायदेशीर आहेत, विशेषतः त्यांच्या बियांमध्ये ते अधिक असते. त्यामुळे या फळांचा आहारात समावेश करणे हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. यापुढे आणखी एक चांगला उपाय म्हणजे मखाना पावडर आणि खारीक पावडर दुधात टाकून उकळून पिणे. हा पौष्टिक आणि कॅल्शियम समृद्ध पेय शरीराची ऊर्जा वाढवतो. शेवग्याच्या शेंगा आणि पाने हे तर कॅल्शियमचे भांडार आहे. शेवग्याचा सूप किंवा भाजी महिन्यातून किमान दहा वेळा खाल्ल्यास सहा ते सात महिन्यात हाडांची ताकद स्पष्टपणे वाढल्याचे जाणवते. मात्र शेवग्याच्या शेंगा उष्ण असल्याने गर्भवती महिलांनी त्याचे सेवन टाळावे. शेवग्याच्या पानांमध्ये तर दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम आढळते. त्यामुळे त्याचा वापर विशेषतः उपयुक्त ठरतो. कॅल्शियमसोबत आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे प्रथिने. प्रथिने मिळण्यासाठी काबुली चणे, गूळ, शेंगदाणे हे सर्व दररोज खाणे फायदेशीर ठरते. शरीरातील मजबूती टिकून राहण्यासाठी राजगिरा आणि नाचणी हे देखील अमूल्य पदार्थ आहेत. राजगिरा व खारीक पावडर यांचे मिश्रण आणि डिंक घालून केलेले लाडू हे हाडांसाठी उत्तम औषधी खाद्य आहे. हे रोज खाल्ल्यास शरीरातील कॅल्शियम नैसर्गिकरित्या वाढते. दूध आणि तूप, विशेषतः देशी गाईचे, शरीरासाठी अमृतासमान मानले जाते. रोज एक ग्लास गरम दूध, त्यात बदाम पावडर किंवा नाचणी सत्व किंवा शतावरी कल्प मिसळून पिल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. मोड आलेले कडधान्ये शरीराला आवश्यक मायक्रोन्यूट्रिएंट्स देतात, ज्यामुळे शरीरातील कॅल्शियमचा वापर अधिक कार्यक्षमतेने होतो. मेथी दाणे हेही उतारवयात मोठे वरदान आहेत. रात्री पाण्यात भिजत घातलेले मेथीदाणे सकाळी त्याचे पाणी पिणे हा एक साधा पण प्रभावी उपाय आहे. हे पाणी शरीरातील चयापचय सुधारते आणि कॅल्शियमचे शोषण वाढवते. मात्र हे पाणी घेतल्यानंतर एक तास काहीही खाणे गरजेचे असते. मेथी जितकी कडू तितकी ती शरीरासाठी फायदेशीर. मांसाहारी लोकांसाठी प्रथिने आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत म्हणजे अंडी आणि मटण. दररोज दोन उकडलेली अंडी खाल्ल्यास शरीरातील ताकद आणि हाडांची मजबूती वाढते. स्वयंपाकात शेंगदाणा तेल वापरणेही योग्य आहे, कारण यात नैसर्गिक चरबी आणि कॅल्शियम शोषणास मदत करणारे घटक असतात. उन्हाच्या दिवसात ताकाचे सेवन शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते. शरीर जर थंड आणि समतोल राहिले तर कॅल्शियमचा वापर अधिक चांगल्या पद्धतीने होतो. जेवणात कढीपत्ता वापरणेही आरोग्यासाठी उत्कृष्ट आहे. कढीपत्त्यामध्ये लोह आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे पाच ते सहा पाने रोजच्या जेवणात समाविष्ट करावीत.
चाळीशीनंतर शरीरात रक्ताच्या गाठी होण्याची समस्या वाढते, कारण रक्त घट्ट होऊ लागते. यासाठी बीटचे सेवन अत्यंत उपयुक्त आहे. बीट शरीरातील रक्त वाढवते आणि त्याला पातळ ठेवते. लसूणही रक्त गोठण्यापासून संरक्षण करणारा गुणधर्म बाळगतो. जांभळ हेही शरीरातील रक्तातील गुठळ्या रोखण्यास मदत करणारे फळ मानले जाते. जेव्हा जेव्हा जांभळ मिळेल तेव्हा ते नक्की खावे. एलोवेरा आणि तुळस हे शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत ठेवतात आणि रक्ताच्या गुठळ्या कमी करतात. निसर्गाने आपल्याला दिलेल्या या सर्व नैसर्गिक औषधी गोष्टींचा फायदा जर आपण योग्य पद्धतीने घेतला तर औषधांची गरज कमी होते आणि शरीर जास्त तंदुरुस्त राहते. शरीरातील कॅल्शियम टिकवण्यासाठी बाजारातील सप्लिमेंटपेक्षा घरगुती उपाय अधिक प्रभावी असतात, कारण नैसर्गिक पदार्थ शरीराशी सहज समरस होतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात कोणते पदार्थ कोणत्या पद्धतीने आणि किती प्रमाणात घ्यावेत याकडे लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या सर्व गोष्टी नियमित केल्यास तुमचे उतारवय देखील तरुणांसारखे सक्रिय, निरोगी आणि उत्साही जाऊ शकते.